काही घटना ज्या कणकवलीकरांना कळल्या पाहिजे, कानावर गेल्या पाहिजे. निवडणुकीच्या 2-3 महिन्या अगोदरपासून जेव्हा कणकवलीची निवडणूक लागणार अशी कळली तेव्हा पहिल्यांदा रवी चव्हाणजींच्या फोनवर मी, संदेश पारकर आणि रवी चव्हाण एक दुसऱ्याशी बोललो आणि आमच्या दोघांशी, माझ्या आणि रवी चव्हाणजींशी बोलत असताना आता मी थकलो आहे आणि तुम्ही मला भारतीय जनता पक्षामध्ये घ्या, उबाठाचं काय खरं नाही, दोन्ही सेनेचं काय खरं वाटत नाही, असे स्वतः संदेश पारकर बोलले होते. आणि मग त्यानंतर मी लवकरच तुम्हाला दोघांना भेटतो असं आम्हाला सांगितलं गेलं. आणि नंतर भेटल्यानंतर मला ते भेटायला आले मुंबईमध्ये आणि भेटल्यानंतर प्रवेशाची चर्चा सुरू केली आणि त्या चर्चेमध्ये मला तुम्ही 30 कोटी द्या आणि नगराध्यक्षाचा पद किंवा निवडणूक लढवायला द्या अशा पद्धतीची ऑफर मला दिली. कधी 30 कोटी द्या, कधी 25 द्या, मग तेवढी <clears throat> तुमच्या खात्यातली कामं देता का? मग तेव्हा नितेश राणे भ्रष्टाचारी नव्हता का? आणि 30 कोटी आणि अगर तुम्हाला अगर कणकवली नगर परिषदेचा नगराध्यक्ष मी लढवायला दिलं असतं तरी नितेश राणे भ्रष्टाचारी झाला असता का? तरी तुम्हाला कणकवली भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करायला वाटली असती का? तुम्ही एवढ्यांदा मला भेटले, चव्हाण साहेबांना भेटलेत, कधी तुमच्या केसाला तरी धक्का लागला का? मग कुठल्या अर्थाने भयमुक्त हा कणकवली तुम्ही करणार बोलताय? तुम्हाला 30 कोटी मागण्याच्या बाबतीमध्ये कधीही का चूक तुम्ही केली नाही, पण आता गावभर फिरून शहरभर फिरून आपण सांगतात की हे ना हे भ्रष्टाचार करतायत. मग याही बाबतीमध्ये जरा कणकवलीकरांना तुम्ही उत्तर द्या.